ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
बस थांब्यावरती गाडी थांबते आणि चाकरमानी गाडीतून खाली उतरतात, आपल्या गावाकडे निघतात. आपल्या गावाकडे निघताना त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मितहास्य आणि आपल्या गणपतीला आणि आपल्या माणसांना भेटायची एक आतुरता पाहायला भेटते. आम्हीही घरी पोचलो. घरी पोचल्यावरती डोळ्यासमोर उभा राहतो हिरवागार डोंगर, भाताची शेती, त्या डोंगरावरती पसरलेली धुक्याची चादर पाहून पावलं पावली वाटतं जणू का हा सण कोकणी माणसाला निसर्गाची अनुभूती देण्यासाठीच बनला असावा. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पोचलो आमच्या मूळ घरात. हे मूळ घर आमच्या कुटुंबाचं आहे आणि आमच्या वाडीतील एकमेव मातीचं घर. जसं तुम्ही पाहता, मातीने सारवलेल्या भिंती, त्यावर चुन्याने केलेली ही चित्रकला, हे सगळं गणपतीच्या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. घरामध्ये प्रवेश करतात समोर दिसतो ते देवघर. त्या देवघरामध्ये आमच्या कुटुंबाचा गणपती बसवण्यात येतो. मूळ घरातील गणपतीचं दर्शन झाल्यावर आम्ही घेतलं आमच्या घरातील गणपतीचं दर्शन. बाप्पाची पूजा झाल्यावरती आम्ही पोचलो थेट शेतीच्या बांधावरती. आमच्या गावामध्ये मोबाईल नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे इथे कोण सहसा मोबाईल वापरत नाही. त्यामुळे एक फायदा होतो, जो वेळ भेटतो तो तुम्ही निसर्गामध्ये घालवू शकता आणि तोच वेळ आम्ही निसर्गामध्ये आता घालवत आहे. आमच्या मनातील थकवा कमी करत आम्ही वाट पाहतोय सायंकाळच्या आरतीची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सजना. संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव लंबो मन कामना पूर्ती. जय देव जय माझे माऊली ए ए यो विठ्ठले माझे माऊली ए. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडा वै सोनी, गरुडा वै सोनी, माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ए यो विठ्ठले माझे माऊली रे, ए यो विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ए यो विठ्ठले माझे माऊली रे, ए यो विठ्ठले माझे माऊली ए. असो नसो भाव अम्मा तुझी आठाया. असो नसो भाव अम्मा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझ्या पंढरी राया, ओ माझ्या पंढरी राया. ए यो विठ्ठले माझे माऊली रे, ए यो विठ्ठले माझे माऊली रे. डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, गण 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 घंटा वाजे, घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. गण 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 घंटा वाजे, घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. घंटेच्या तालावर बाप्पा नाचे तुई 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 मोर नाचे, मोर मोराच्या तालावर बाप्पा नाचे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. तुई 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 मोर नाचे, मोर मोराच्या तालावर बाप्पा नाचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी दिनी घरातील स्त्रिया, मुली नदीवरती जाऊन नदीचं वाहतं पाणी, पाने, फुले, माती अशा नैसर्गिक सामग्री गोळा करतात आणि तयार करतात गौरीची मूर्ती. ही गौरी म्हणजे निसर्गाला, स्त्री शक्तीला व मातृत्वाला दिलेला मान. म्हणूनच गणरायाबरोबर गौरीचं आगमन हे या सणाचं सौंदर्य वाढवतं. कुटुंबातील मोठ्या स्त्रिया मिळून या गौराईला सजवतात, तिचा शृंगार करतात. त्याचबरोबर पुढच्या पिढीतील मुलींना या सणाबद्दल मार्गदर्शनही करतात. अशा प्रकारे गौराई विराजमान होते आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला. ज्या दिवशी गौरी येते त्याच रात्री गौरी जागरण केलं जातं. त्यासाठी कुटुंबातील स्त्रिया, मुली एकत्र येऊन पारंपरिक गाणी बोलतात. त्याच गाण्यावरती पारंपरिक नृत्य केलं जातं.
सीता जाऊ नको लांब, तल्यावरी कमल तोडायला. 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 सीता हात लाविते कमलाला कमल दूर दूर जाय. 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 सीता हाक मारिते कैकईला आपल्या सासूला. सीता हाक मारिते कैकईला आपल्या सासूला. सीता हाक मारिते कैकईला आपल्या सासूला. सीता हाक कैकईला आपल्या सासूला.
सीता जाऊ नको लांब, तल्यावरी कमल तोडाईला. सीता जाऊ नको लांब, तल्यावरी कमल तोडाईला.
सीता जाऊ नको लांब, तळ्यावरी कमल तोडायला. सीता जाऊ नको लांब, तळ्यावरी कमल तोडायला.
सीता हात लाविते कमलाला कमल दूर दूर जाय. सीता हात लाविते कमलाला कमल दूर दूर जाय.
सीता हात लाविते कमळाला कमल दूर दूर जाय. सीता हात लाविते कमलाला कमल दूर दूर जाय.
सीता हाक मारिते लक्ष्मण आपल्या धीरांना. सीता हाक मारिते लक्ष्मण आपल्या धीरांना.
सीता हाक मारिते लक्ष्मण आपल्या धीराला. सीता हाक मारिते लक्ष्मण आपल्या धीराला.
सीता जाऊ नको लांब, तल्यावरी कमल तोडाईला. सीता जाऊ नको लांब, तल्यावरी कमल तोडाईला.
सीता जाऊ नको लांब, तळ्यावरी कमल तोडायला. सीता जाऊ नको लांब, तळ्यावरी कमल तोडायला.
सीता हात लाविते कमलाला कमल दूर दूर जाय. सीता हात लाविते कमळाला कमळ दूर दूर जाय.
सीता हात लाविते कमळाला कमळ दूर दूर जाय. सीता हात लाविते कमळाला कमळ दूर दूर जाय.
सीता हाक मारिते रामाला आपल्या पतीला. सीता हाक मारिते रामाला आपल्या पतीला.
सीता हाक मारिते रामाला आपल्या.
शेवटी संपूर्ण कुटुंब लहानांपासून आजोबांपर्यंत तीन पिढ्या एकत्र येऊन भजनात सामील होतात. या गजरात दडलेला आहे कुटुंबाचा एकत्रितपण, आनंद आणि प्रेम. असा आहे कोकणातील गणेश उत्सव आणि त्याचा खरा रंग. तुम्हाला जर असाच अनुभव आला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा. तोपर्यंत सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.